एक फोन कॉल आणि भारताच्या शेतकऱ्यांसाठी आंतरराष्ट्रीय बाजाराचे दरवाजे उघडले गेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे पंतप्रधान यांच्यातील एक फोन कॉल नंतर भारत न्यूझीलंडमधील ऐतिहासिक व्यापार कराराची घोषणा झाली. रशियानंतर आता न्यूझीलंड सोबत भारताची ही शेतकरी हिताची सर्वात मोठी डील मानली जाते. पण हा करार नेमका आहे तरी काय आणि याचा फायदा शेतकऱ्यांना कसा होणार, हे सविस्तर समजून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. FTA म्हणजे काय, सर्वप्रथम समजून घ्या. FTA म्हणजे free trade agreement, म्हणजेच मुक्त व्यापार करार. या करारामध्ये दोन देशांमधील व्यापारावरचे कर कमी केले जातात किंवा पूर्णपणे काढून टाकले जातात. यामुळे एका देशातील माल दुसऱ्या देशात स्वस्त दरात पोहोचतो आणि निर्यात मोठ्या प्रमाणात वाढते. पंतप्रधान मोदी आणि न्यूझीलंडच्या पंतप्रधानांमधील हा फोन कॉल केवळ औपचारिक नव्हता. या चर्चेनंतर दोन देशांनी जलद गतीने वाटाघाटी पूर्ण केल्या आणि अवघ्या काही महिन्यात हा मोठा व्यापार करार अंतिम टप्प्यात पोहोचला. यातून भारताच्या जागतिक पातळीवरील आर्थिक आणि राजनैतिक ताकद स्पष्टपणे दिसून येते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा, याचा शेतकऱ्यांना फायदा काय? या करारामुळे भारतातील कृषी आणि अन्न प्रक्रिया क्षेत्राला न्यूझीलंडच्या बाजारात थेट प्रवेश मिळणार आहे. फळे, भाजीपाला, प्रक्रिया केलेले अन्न, धान्य, साखर, कापूस, मसाले यांच्या निर्यातीला मोठी चालना मिळू शकते. कर कमी किंवा शून्य असल्यामुळे भारतीय शेतमाल अधिक स्पर्धात्मक दरात परदेशात पोहोचू शकतो. याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीवर होण्याची शक्यता आहे. रशियानंतर न्यूझीलंड का महत्वाचे सांगते. रशियानंतर न्यूझीलंड सोबतचा हा करार महत्वाचा मानला जातो, कारण न्यूझीलंड कृषी, दुग्ध व्यवसाय आणि अन्न तंत्रज्ञानात जगात आघाडीवर आहे. या भागीदारीमुळे भारतीय शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान आणि आधुनिक पद्धती आणि प्रक्रिया उद्योगाची संधी मिळू शकते. आता एक महत्वाची गोष्ट म्हणजे या करारात भारताने शेतकऱ्यांच्या हितासाठी काही संवेदनशील क्षेत्रांचे संरक्षण केले आहे. दुग्धजन्य पदार्थांसारख्या काही महत्वाच्या क्षेत्रांमध्ये घरेलू शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये याची विशेष काळजी घेतली आहे. म्हणजेच निर्यात वाढवतानाच देशांतर्गत शेतकरी सुरक्षित ठेवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. या करारामुळे न्यूझीलंडकडून भारतात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येऊ शकते. याचा फायदा अन्न प्रक्रिया उद्योग, कोल्ड स्टोरेज, लॉजिस्टिक आणि ग्रामीण रोजगाराला होऊ शकतो. ग्रामीण भागात नवीन उद्योग, नवीन नोकऱ्या आणि आर्थिक हालचाल वाढण्याची शक्यता आहे. हा करार फक्त आजसाठी नाही, तर पुढील अनेक वर्षांसाठी असणार आहे. भारताची जागतिक कृषी बाजारातील भूमिका याने मजबूत होईल, शेतकऱ्यांना नवे बाजार मिळतील आणि मेक इन इंडियाला आंतरराष्ट्रीय पाठबळ मिळेल. एक फोन कॉल आणि भारताच्या शेतकऱ्यांसाठी नव्या संधीची सुरुवात झाली आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? हा करार भारतीय शेतकऱ्यांसाठी किती फायदेशीर ठरेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या कृषी आणि धोरणात्मक बातम्यांसाठी व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.